माझं नाव अरुण नारायण सिद्ध तळकट जवडा बारपोलीचा सावंतवाडा का आम्ही मराठ्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही त्यांच्याबरोबर सत्याग्रह केला त्याच्या आधी दोन दिवस आमच्या घरी बैठक झाली आमच्या ठिकाणी जाऊन सत्याग्रह करायचे सर्वांनी नारायण मंदिरात जमायचं नारायण मंदिरात जमून सगळ्यांनी कुठं काय करायचं ठरवलं त्याप्रमाणे चार दिवस प्रत्येक बॅचच्या तीन दोन दोन सगळ्यांच्या तुकड्या केल्या आणि चारही वाड्यात पाडले आणि <laughs> प्रत्येकाच्या हातात पत्रक काम का आणि बाणी विरोधी पत्रकं चारही प्रत्येका झाले चारही दिवसांनी एकदम भाजी मार्केटच्या समोर इथं एकत्र यायचं असा प्लॅन झाला आणि आम्ही त्या वाटलं आणि शेवट तिथं आम्ही येणार पोलीस आले ती पत्रिका फेकून दिली आणि त्याच्यानंतर त्या आम्हाला अटक केल्याने आणि ह्याच्यात घेऊन गेले पोलीस स्टेशन आणि मग कोर्टात तुरुंगात गारलेली तिथं वाडीत आम्ही एक दोन महिन्याला रत्नागिरी एक एक महिना आलो एकूण तीन महिने कारावास भोगला आणि तिथून आम्हाला मोकळ केल्यानंतर आम्ही तिथून पळून कोतवड्याला गेलो कोतवड्यातून त्या मार्गे रत्नागिरी त्या भगवती बंदर तिथं उतरलो त्यावेळी पोट होतं पणजी ब बस होती बोट तिथं आम्ही पणजीला गेलो तिथं माझा भाऊ होता तर तिथं आईच्या भावना राहिली इकडे येऊ नको इकडे आधी आहे मग आम्ही तिथं ग गपी उठलो आणि परत घरी आलो कळण्या चालत चालत